पंढरीच्या ओढीनं आषाढवारी करणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम विविध सामाजिक संस्था तसंच व्यक्ती आपल्या परीने करत आहेत. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानंही वारकऱ्यांसाठी औषधं उपलब्ध करून दिली आहेत. तसंच निसर्गोपचार मसाज करून घेण्याची सोयही वारी दरम्यान उपलब्ध करून दिली आहे. यासाठी जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश इथले तज्ज्ञ वारकऱ्यांची सेवा करत आहेत.
संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज या पालखीमध्ये पायी चालणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांचं मसाज सेवा आणि ॲक्युप्रेशर सेवा ही सेवा देत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये आज पुण्यामध्ये 14 लाख भक्त आलेले आहेत. इथं आमच्या पंडालमध्ये जो सेवा पंडाल आहे, नॅचरोपॅथी मसाज आहे, आयुर्वेदिक मसाज आहे, याच्यासोबत ॲक्युप्रेशर आहे आणि त्याच्यासोबत सोबत ॲलोपॅथी मेडिसिन औषधाची सुद्धा आम्ही व्यवस्था देत आहे. प्रत्येक राज्याचे नॅचरोपॅथीचे एक्सपर्ट इथं आलेले आहेत, ते चांगल्या पद्धतीनं सेवा देत आहेत.